नमस्कार. ऑगस्ट महिन्यात कशी राहील पावसाची परिस्थिती बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हवामान विभागाच्या अंदाजानुसार ला निना अजून सक्रिय झालेला नाही आणि सध्या तटस्थ स्थिती आहे. हळूहळू ला निनाकडे वाटचाल चालू आहे. ऑगस्टच्या शेवटी हलका ला निना किंवा कमी तीव्रतेचा ला निना निर्माण होण्याची शक्यता आहे. पुढील काळात म्हणजेच पुढील प्री मान्सून सीझनमध्ये ला निना स्थिती तटस्थ राहण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या ताज्या अपडेटनुसार ऑगस्ट महिन्यात राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचे प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. हे जिल्हे आहेत गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, वर्धा, अमरावती, तसेच हिंगोली, नांदेड, नांदेडमधील उत्तरेकडील किंवा पूर्वेकडील भाग, बीडचे बरेचसे भाग, जालना, छत्रपती संभाजीनगर, सोलापूरचा काही भाग, नगरचे पूर्वेकडील भाग, न नाशिकचे उत्तर आणि पूर्वेकडील भाग, धुळे, जळगाव, कोकणमधील मुंबई, ठाणे, पालघर या जिल्ह्यामध्ये सुद्धा सरासरी पावसापेक्षा पावसाचा अंदाज आहे. ऑगस्ट महिन्यात राज्यातील काही भागांमध्ये पावसाचे प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यात काही जिल्ह्यांमध्ये पावसाचे प्रमाण कमी राहील. तसेच घाटमाथ्याच्या आसपासचे आणि दक्षिण मराठवाड्यात थोडाफार पाऊस होईल. हवामान विभागाच्या या अंदाजानुसार शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामाची योजना करावी. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोर दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.